डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.
एक आपल्या जिल्ह्याच्या दृष्टीने सुद्धा आनंदाची अशी गोष्ट म्हणजे राज्य देशाचे लोकप्रिय गृहमंत्री, सहकार मंत्री अमित भाई शाह हे काल प्रवरानगर येथे आले होते. त्या प्रसंगी आपल्या संगमनेर मतदारसंघातील गेल्या कित्येक वर्षापासून प्रलंबित असलेला नाशिक पुणा रेल्वे प्रकल्प आहे, त्यानंतर जो आपला आत्ता नाशिक पुणे हायवे आहे हा सहा पदरी करण्यासंदर्भात, तसेच कृषी हब संगमनेर तालुक्यात होण्यासंदर्भात व आत्ताच ज्या खात्याचं सहकार मंत्री म्हणून अमित शाह साहेब काम बघताय, तर त्या खात्याअंतर्गत गुजरात येथे त्यांनी सहकार विद्यापीठाची स्थापना केली आहे. माझी मागणी अशी होती का महाराष्ट्रातील पहिलं सहकार विद्यापीठ सुद्धा आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये झालं पाहिजे आणि त्यासाठी काल त्यांना निवेदन दिलं आणि त्यांनी सुद्धा आम्हाला सकारात्मक प्रतिसाद देऊन लवकरच ज्या काही मागण्या केलेल्या आहेत त्याचा मार्गी लागतील अशी त्यांनी खात्री दिली आहे.
काय मागण्या आहेत आणि भावी संगमनेरमध्ये जे तालुक्याचं विकास काम आहे कोणते आपल्या दृष्टीकोन आहे?
नाही, तालुक्याच्या विकासासाठीच महायुती सरकारच्या माध्यमातून माझा प्रयत्न सुरू आहे आणि आज जी येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये कुंभमेळावा सुद्धा आहे, आत्ता रस्त्याचं नाशिक पुण्याचं काम सुरू आहे, परंतु तो सहा पदरी होणं आपल्या भविष्याच्या दृष्टीने, कारण आता काम करताना आज आणि उद्याचं न पाहता पुढील कित्येक वर्षाचा पुढील पिढ्यांचा विचार करून आपल्याला काम करावं लागेल, त्या दृष्टीने पुढे जावं लागेल. म्हणून आज आपल्या संगमनेर तालुक्यात कृषी क्षेत्रात सुद्धा जिल्ह्यामध्ये एक कृषी हब झालं तर त्या माध्यमातून जो आपला शेतकरी आहे या शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळून त्या दृष्टीने त्यांना न्याय मिळण्याचा प्रयत्न निश्चित आपल्याला करावा. आणि सहकार विद्यापीठाच्या बाबतीत म्हणायचं तर जिल्ह्यामध्ये सहकाराचं मोठ्या प्रमाणात काम सुरू आहे. पहिला सहकारी सा-, आशिया खंडातील पहिला सहकारी साखर कारखाना सुद्धा जो प्रवरानगर येथे झालाय, संगमनेर सहकारी साखर कारखाना सुद्धा स्वर्गीय बी जे खताळ पाटील असेल त्यावेळेसचे त्यांच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातूनच सुरू झाला. आणि आमची ही भूमिका आहे का शेतकरी बळीराजा आज त्याला केंद्रबिंदू मानून त्याचा विकास कसा होईल यासाठी पुढं येण्यासाठी सर्व प्रयत्न आम्हाला करायचे आहेत.
गेली बावीस वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर एकतीस आणि बत्तीस, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद आणि ब्याण्णव सत्तर चौतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर.